हाय, नमस्कार. आपल्या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा एक सांगायचा उद्देश आणि व्हिडिओ करण्याचा उद्देश म्हणजे सध्या चालू असणाऱ्या ह्या घटना, चालू परिस्थितीमध्ये चालू असणाऱ्या काही अनेक घटना घडल्या आहेत आणि ह्या घटना घडू नये म्हणून हा व्हिडिओ आपण करतोय आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्या अशा घटना आहेत की अनेक ठिकाणी लोक आत्महत्या करतायत, फाशी घेत आहेत, कुठे विहिरीमध्ये उडी मारतायत आणि आपला जीव आपला गमावतायत, आपला आयुष्य उद्ध्वस्त करतायत. ह्या याच्यावरती काही थोडंसं मी बोलण्याचा प्रयत्न आणि आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपलं चॅनल तुम्ही पाहत असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, असे अनेक चॅनल आहेत की त्या चॅनलवरती सुद्धा त्यांनी असे विषय खरं तर मांडले पाहिजेत आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून लोकांमध्ये चांगली कल्पना येऊन अशा घटना कमी होतील. असे काही चॅनलने, यूट्यूबरने हे प्रसिद्ध करून आपल्या व्हिडिओ करून व्हिडिओ काढून प्रसिद्ध केले पाहिजे. मित्रांनो, तुम्ही आत्महत्या करताय, एक छोटासा विचार करा, तुम्ही बारीक बारीक विचार करा. तुम्ही तुमच्या आईच्या गर्भाशयामध्ये नऊ महिने नऊ दिवस राहता. ती आई तुम्हाला नऊ महिने नऊ दिवस सांभाळ करते, तिला काही त्रास होत नव्हता का? मग त्याच वेळेस तिने का तुम्हाला जन्म दिला? तुमचा जन्म झाला, त्यानंतर तुम्ही लहान होतात, कामाकडे दुर्लक्ष करून तुमचा सांभाळ केला आणि हाताच्या फोडासारखा सांभाळ केला. मग त्याच वेळेस तिला असं क वाटत नव्हतं का का तुम्हाला तिकडं दिलं असतं ढकलून किंवा लोटून दिलं असतं, जा तिकडं तुपला तू बघ. सांभाळ का केला? तुमचं आयुष्य तिला घडवायचं होतं आणि तिला जेवढं तिचं कर्तव्य होतं तेवढं तिने घडवलं. लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, उच्च शिक्षित केलं आणि तुमच्या मार्गाला लावून दिलं त्यांनी, आई वडिलांनी. मग त्यांचा काही गुन्हा आहे का याच्यामध्ये? नाही ना. मग तुमच्या मनामध्ये असे विचार का येत आहेत? तुम्ही आत्महत्या करण्याचा विचार मनामध्ये का घेताय? बरोबर आहे, मला दुःख झालं, मला नैराश्य आले, कुणीतरी माझा अपमान केला, कुणीतरी मला काहीतरी बोललं म्हणून मला दुःख झालं, म्हणून मी आत्महत्या केली. एवढं सहज सोपं नाही आहे हे.
मित्रांनो, तुम्ही आत्महत्या करता म्हणजे छोटा छोटा एक बारीक विचार केला पाहिजे. त्यावेळेस तुमच्या मनामध्ये विचार येतो की आपल्याला आत्महत्या करायची, त्यावेळेस तुम्हाला काही वाटत नव्हतं का आपण कशी आत्महत्या करावा? तुम्ही मग तुमच्या मनामध्ये असा विचार आला नाही का, आपण आता आपलं आयुष्य आपण उद्ध्वस्त करतोय? खऱ्या अर्थाने हे साफ चुकीचं आहे, बिलकुल आपली सहमती नाही आहे आणि अशा गोष्टी करूच नाही. मित्रांनो, तुम्हाला दुःख झालं ठीक आहे, मान्य आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख असतेच, कोणाच्या आयुष्यामध्ये नाही आहे? प्रत्येकाच, प्रत्येकाच्या आहे. गरीब असो किंवा श्रीमंत असो, लहान असो किंवा मोठा असो, प्रत्येकाच्या मनामध्ये किंवा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आहेच. दुःख असं कोणाच्या आयुष्यामध्ये नाही असं नाही, प्रत्येकाच्या मनामध्ये दुःख आहे. पण हे दुःख आपल्याला घालवायचं असेल तर एखाद्या चांगल्या मनोरंजन ठिकाणी जा, तीर्थाच्या ठिकाणी जा, मेडिटेशन करा आणि तो राग शांत करण्याचा प्रयत्न करा. राग शांत झाला की ऑटोमॅटिक तुमचा राग शांत झाल्यानंतर तुमच्या मनामधील विचार निघून जातील आणि असे विचार तुमच्या मनामध्ये येणार नाही. ठीक आहे, मला हे बोललं, मला ते बोललं, त्याचं मला दुःख झालं, मी परीक्षेमध्ये पास नाही झालो म्हणून मी आत्महत्या केली. एकदा नाही झाला, दोनदा नाही झाला, तीनदा नाही झाला, पण चौथ्या वेळेस नक्की यश येणारच ना. प्रयत्न करा ना तुम्ही. मग का लगेच आत्महत्या करायची आहे का? प्रयत्न करायचा, प्रयत्न सोडायचा नाही. ठीक आहे, मला ते बोललं म्हणून मी, मला राग आला म्हणून मी आत्महत्या केली. अशीच एक घटना घडली आहे आता. उच्च शिक्षित होत्या, काय केलं त्यांनी असं? त्या शिक्षणाचा उपयोग काय झाला? डॉक्टर होत्या, काय उपयोग झाला त्या शिक्षणाचा? काही नाही ना. मग तुम्ही जीवन कशासाठी घे, तुमचं आयुष्य घे, तुम्ही ज्यावेळेस तुमचा जन्म घेतला, तुम्ही जन्म कशासाठी घेतला? आत्महत्या करण्यासाठी घेतला का काहीतरी घडवण्यासाठी घेतला? बरोबर आहे ना? आत्ताच पाठीमागे मालेगावमधील एक घटना घडली सात आठ दहा दिवसापूर्वी. एका तीन वर्ष लहानग्या मुलीवर अत्याचार करून अत्याचार करून एका नराधमाने दगडाने ठेचून तिचा खून करण्यात आला. का असे का लोक करतायत? असे त्यांच्या मनामध्ये विचार का येत आहेत? अशा लोकांना, अशा नराधमांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि झालीच पाहिजे. सहजासहजी एवढं आयुष्य आपलं उभं राहत नाहीये. प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आहे. सहजासहजीने दुःख येतच असतात. दुःख आलं म्हणून आत्महत्या करायची नसते, त्या दुःखाचं निरसन करायचं असतंय. हां ठीक आहे, तुम्हाला कोणी काही बोललं असेल काय, चर्चा करा, त्या विषय सॉल्व्ह होऊन जातोय. ठीक आहे, बोललंय, मग आपण थोडं एकांतात जा, तीर्था ठिकाणी जा, तिथं थोडं एकांत बसा, तासभर बसा, दोन तास बसा, ॲटोमॅटिक राग शांत होतो. आणि राग शांत झाल्यानंतर आपल्या मनामध्ये जे काही अशा काही गोष्टी येतात, या गोष्टी आपल्या मनामध्ये येत नाही आहेत.
आणि अशा अशा गोष्टी आपण ठरवून खरं म्हणजे अशा गोष्टी प्रत्येकाने ज्याचे चॅनल असतील त्यांनी असे काही विषय मांडावेत. एक माझ्या मनामध्ये आलं म्हणून हा विषय मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. असेच अनेक चॅनल आहेत, भरपूर चॅनल आहेत, त्यांनीसुद्धा असे विषय लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून अशा आत्महत्येच्या घटना घडणार नाहीत. मित्रांनो, दुःख मनुष्याच्या नाही आहेत तर देवाच्या सुद्धा आयुष्यात अनेक दुःख आलेत. एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर श्रीकृष्णाच्या आयुष्यामध्ये खूप असे दुःख आलेत. दुःख आले म्हणून त्यांनी लगेच काही अशा गोष्टी केल्या का? नाही केल्या. त्यांचा जन्म झाला तेव्हा माता देवकी, पिता वासुदेव यांना सोडावं लागलं. त्यानंतर त्यानंतर नंद यशोदा यांनाही सोडावं लागलं. अहो, त्यांचं गोकुळ गेलं, बरोबर आहे ना? त्यांचं प्राणावरून प्रिय असणारे राधा तिला सुद्धा गमवावं लागलं. एवढे परमात्मा असतानाही त्यांनी अर्जुनाचं सारथी म्हणून स्वीकारलं. आपल्या बहिणीचं म्हणणं ऐकून आपल्या भावांना सुद्धा ते टक झाले. असे अनेक दुःख त्यांच्या जीवनामध्ये आले. मग त्यांनी का लगेच अशा काही गोष्टी केल्या का? अशी त्यांनी लगेच आत्महत्या केली किंवा त्यांनी असं काहीतरी वेगळं केलं केलं का? नाही केलं. तर चेहऱ्यावरती हास्य कायम ठेवलं आणि सत्याची साथ दिली. अहो, त्यांच्या जीवनामध्ये चोरीचे सुद्धा अनेक काळ आले तरी ते खचले नाही, त्यांनी सत्याचीच साथ दिली. त्याच्यामुळे एक तुम्हाला सांगायचं म्हटलं तर अशा गोष्टी करू नका, तुम्ही आत्महत्या करू नका. जीवन हे सहज भे भेटत नाहीये, त्याच्यासाठी अनेक कष्ट, अनेक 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 गोष्टी करीत करीत आपलं जीवन हे आपल्याला शिखरापर्यंत पोहोचायचं असतं आणि ते साध्य करायचं असतंय. तुमचं जीवन हे फक्त आत्महत्यासाठी नाही दिलेलं. तुमचं जीवन आपल्या जीवनामध्ये काहीतरी घडून दाखवायचंय आणि काहीतरी करून दाखवायचंय, लोकांच्या मनावरती राज्य करून दाखवायचंय, याच्यासाठी तुम्हाला जीवन आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की अशा गोष्टीकडे तुम्ही कधीच वळू नका. आत्महत्या हा विषय मनामध्ये कधी आणूच नका. माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.